आणि बुलेटिनच्या सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची बातमी, Iran-Israel-America युद्धाचा जागतिक कच्च्या तेलाच्या किमतीवरती परिणाम झालेला आहे. होर्मुझच्या समुद्रधुनीबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय तेल बाजारात कच्च्या तेलाची किंमत ही प्रति बॅरल 81.40 अमेरिकी डॉलरपर्यंत वाढली आहे. मात्र आता ती स्थिर होऊन सुमारे 78 ते 79 अमेरिकी डॉलर प्रति बॅरलच्या पट्ट्यामध्ये आलेली आहे. पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांनी माहिती दिली आहे की भारत दररोज वापरत असलेल्या 5.5 दशलक्ष बॅरल कच्च्या तेलापैकी सुमारे 1.5 ते 2 दशलक्ष बॅरल हे होर्मुझच्या समुद्रधुनी मार्गेच येतं. आम्ही उर्वरित सुमारे 4 दशलक्ष बॅरल इतर मार्गाद्वारे आयात करतो. आमच्या तेल विपणन कंपन्यांकडे पुरेसा साठा आहे, त्यापैकी बहुतेकांकडे 3 आठवड्यांचा साठा आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निनाद झारे यांच्याकडनं. निनाद, तेलाच्या किमतींमध्ये एकीकडे थोडीशी वाढ दिसली आणि नंतर ते कमी झालेले आहेत, काय अधिक माहिती?
हॉर्मुझच्या खाडीमधून म्हणजे सामुद्रधुनीमधून मोठ्या प्रमाणात कच्च्या तेलाची वाहतूक होते हे आपल्याला माहितीच आहे. ही जी सामुद्रधुनी आहे ती ओमान, सौदी अरेबिया, नंतर UAE आणि कतार या सगळ्या या जे तेलाने श्रीमंत, कच्च्या तेलाने श्रीमंत असलेले देश आहेत की जिथून जगाच्या एकूण तेल वाहतुकीपैकी 45% वाहतूक या देशांमधनं होते, आयात करतं जग. आणि ही जी वाहतूक आहे ती या सामुद्रधुनीमधून होते. आता इराणने जर ठरवलं की ही सामुद्रधुनी बंद करायची तर मात्र ही वाहतूक ठप्प होईल आणि जगातील कच्च्या तेलाचा जो पुरवठा आहे विविध देशांना केला जाणारा, त्यात प्रामुख्याने भारत आहे, चीन आहे, या देशांना, हे दोन देश कच्च्या तेलाचे सगळ्यात मोठे कन्झ्युमर्स आहेत आणि या देशांना इथून जो पुरवठा होतो तो कमी होईल आणि इतरही देशांना अर्थातच छोटे मोठे अनेक देश जवळपास त्या या आखातातील तेलांवरती अवलंबून आहेत. विशेषतः युरोपातील देश सुद्धा या तेलावर अवलंबून आहेत. त्यामुळे सगळीकडेच तेलाच्या पुरवठ्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो आणि म्हणून कच्च्या तेलाचे दर गेल्या 10 दिवसात टप्प्याटप्प्याने वाढतच गेले. तेलने जेव्हापासून हल्ला केला गेल्या 10 दिवसापूर्वी तेव्हापासून कच्च्या तेलाचे दर हळूहळू वाढत गेले. शुक्रवारी ते दर $77 आसपास होते. त्यानंतर शनिवारी रात्री इराणवरती अमेरिकेने हल्ला केला. आता या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा कच्च्या तेलाचे दर वाढतील अशी अपेक्षा होती, तसेच ते थोडेसे वाढलेही. पहिल्या काही मिनिटांमध्ये कच्च्या तेलाचे दर $81 पर्यंत गेले आणि त्यानंतर पुन्हा एकदा खाली आले. याचं एक प्रमुख कारण प्रज्ञा जर आपण पाहिलं तर इराणची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये इराण खरंच हॉर्मुझची खाडी बंद करेल का किंवा तेलाचा आखात जे आहे ते बंद करेल का, तेलाची वाहतूक जी आहे ती बंद करेल का, याबाबत प्रश्नचिन्ह आहे. याचं एक सगळ्यात मोठं कारण असतं की जर इराणने ही वाहतूक बंद केली तर त्याचा सगळ्यात मोठा फटका कोणाला बसेल तर तो चीनला बसेल. कारण चीन या या मार्गाने येणाऱ्या तेलाचा सगळ्यात मोठा कंझ्युमर आहे आणि त्यामुळे चीन आणि इराण यांचे जर संबंध पाहिले तर ते खूप जवळचे आहेत आणि म्हणून हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा की इराणच्या जवळचे जे इस्लामिक देश आहेत, जे आत्ता तरी इराणच्या विरोधात नाहीत आणि अमेरिकेने केलेल्या हल्ल्याचा निषेध करतायत, त्या सगळ्या देशांना या कच्च्या तेलाच्या वाहतुकीवर आलेल्या निर्बंधांचा फटका बसणार आहे. त्यामुळे असं दोन्ही बाजूने इराण त्याचाच पुढचा टप्पा असा की इराणने जर का ही वाहतूक बंद केली तर इराणची स्वतःची सुद्धा मोठ्या प्रमाणात हानी होणार आहे, व्यापारी हानी आणि हे सगळं होणार आहे. त्यामुळे इराण याच्याबद्दल पुनर्विचार करेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे कच्च्या तेलाचे दर जे सुरुवातीच्या काळात एक 5-6 डॉलरने वाढले होते ते पुन्हा एकदा शनिवारच्या पातळीपर्यंत ते खाली आलेले आहेत. आता पुढचा टप्पा असा आहे की इराणच्या संसदेने हॉर्मुझची खाडी बंद करण्याबाबत हे घेतलेलं आहे, मंजुरी दिलेली आहे, पण त्याचे सगळे अधिकार जे आहेत ते इराणच्या आयातुल्ला समिती जी आहे, आयातुल्लांची गव्हर्निंग काउन्सिल जी आहे त्या काउन्सिलला दिलेले आहेत. आता अंतिम निर्णय काउन्सिलला घ्यायचा आहे आणि ती जी काउन्सिल आहे ती ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करेल आणि हॉर्मुझची खाडी तुर्तास तरी बंद होणार नाही अशी बाजाराला खात्री पटली आहे. त्यामुळे थोडेसे वर चढले आले दर आता खाली आले आहेत. आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी की या काळामध्ये आपण जर विचार केला तर अमेरिकेने हल्ला केलेला आहे, तर 1980च्या दशकामध्ये इराण आणि इराक यांच्यात जे मोठं युद्ध झालं त्या मेजर 8 वर्षाच्या कालावधीत सुद्धा ही हॉर्मुझचा जो व्यापार मार्ग होता, म्हणजे हॉर्मुझचा जी सामुद्रधुनी आहे ती बंद करण्यात आलेली नव्हती. त्या तुलनेत आत्ताचा जो अमेरिकेने केलेला हल्ला आहे तो ना जीवितहानी करणार आहे ना इतर काही गोष्टी होणार आहेत. इराणच्या अणु कार्यक्रमाला मात्र मोठा धक्का बसलाय. त्यामुळे इराण पुन्हा एकदा विचार करेल ही खाडी जी आहे ती बंद करायची का नाही. त्यामुळे अख्खं जग जर का आपल्या विरोधात जाणार असेल तर इराणला सुद्धा याचा पुनर्विचार करावा लागेल. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती इराणची जी काउन्सिल आहे निर्णय घेणारी आयातुल्लांची, ती काय निर्णय घेते यावरती ठरणार आहे. आणि बाजाराची अशी अपेक्षा आहे, अशी म्हणजे अटकळ आहे की ही हॉर्मुझची खाडी बंद होणार नाही, पूर्णपणे बंद होणार नाही. त्यामुळे आता तरी परिस्थिती अशी आहे की कच्च्या तेलाचे दर वाढलेत पण ते वाढून पुन्हा खाली आले.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी निनाद.